इथे मी एका कढईत घेतलंय 4 ते 5 चमचे साजूक तूप. तूप भरपूर घ्यायचं म्हणजे ही खीर खूप छान होते. आता तूप चांगलं वितळलं की मग त्यानंतर मी याच्यात 1 वाटी शेवया टाकून घेतलेल्या आहेत आणि ह्या शेवया आता ह्या तुपात छान परतून घ्यायच्यात. छान गोल्डन ब्राऊन रंगावरती येतील इतपत आपल्याला ह्या शेवया परतून घ्यायच्यात. आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं ह्या शेवया आहेत नाशिकच्या प्रसिद्ध अशा वाटी शेवया. ह्या शेवया वाटीमध्ये बनवतात त्यामुळे याला वाटी शेवया म्हणतात आणि याचा आकारही वाटीसारखा असतो, जशी आपली कुरडई असते ना त्या पद्धतीचा याचा आकार असतो आणि ह्या रव्यापासून बनवतात. तर मग ह्या शेवया मी आता इथे या तुपात व्यवस्थित परतून घेतलेल्या आहेत. छान गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. खरपूस अशा परतून घ्यायच्या म्हणजे अगदी छान चव लागते ह्या खिरीची. आता शेवया छान परतल्या गेलेल्या आहेत. आता याच्यात मी गरम दूध टाकून घेते. तर उकळतं दूध आपण याच्यात टाकायचं असतं. 1 वाटी शेवईसाठी इथे मी जवळपास अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. म्हशीचं दूध, छान घट्ट असं जे दूध असेल ना ते वापरायचं, म्हणजे ही खीर पण अगदी छान घट्ट तयार होते. आता याच्यात हे दूध टाकून घेतल्यानंतर ही खीर मी उकळू देणार आहे. जोपर्यंत ह्या शेवया छान शिजतील तोपर्यंत ही खीर आपल्याला उकळून घ्यायची आहे. फक्त ही खीर उकळताना ह्याप्रमाणे सतत ढवळत राहायची, जेणेकरून ती ओतू जाणार नाही आणि कढईच्या बुडाला ती चिटकणार नाही. आता याच्यात मी साधारण 4 ते 5 चमचे साखर टाकून घेतली आहे, म्हणजे पाव वाटी मी इथे साखर टाकून घेतलेली आहे. साखर आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो, कमी किंवा जास्त. आता ही खीर चांगली उकळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतायत खिरीला छान उकळी आलेली आहे. या खिरीमध्ये तुम्ही आपल्या घरच्या शेवया पण वापरू शकतात किंवा मग बाजारात ज्या ब्राऊन कलरच्या शेवया येतात बघा, लालसर शेवया, त्या ऑलरेडी फ्राय केलेल्या असतात, त्या शेवया पण आपण वापरू शकतो. आता आपली खीर छान उकळलेली आहे. आता याच्यात मी केशर घातलेलं दूध पाव वाटी टाकून घेते. तर पाव वाटी दुधात मी 8 ते 10 केशरच्या काड्या टाकून ठेवल्या होत्या एक 10 मिनिटापूर्वी आणि त्यानंतर हे दूध मी आता ह्या खिरीमध्ये टाकून घेते. तसंच पाव चमचा मी वेलची पूड पण याच्यात टाकून घेतलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जायफळ पण इथे टाकू शकतात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही खीर एक 5 मिनिटं उकळून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, एक 10 ते 15 मिनिटात ही खीर छान घट्ट तयार होते.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला फोकस सारखा कमी जास्त होताना दिसत असेल त्याबद्दल खूप खूप सॉरी, कारण ही रेसिपी शूट करताना मी कॅमेरा लावला आणि त्यानंतर माझं लक्ष नाही की हे सारखं फोकस कमी जास्त होतोय, तर त्यामुळे ह्या व्हिडिओपुरता तरी ॲडजस्ट करून घ्या. तर आता एक 5 मिनटं ही खीर मी उकळून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय अतिशय छान घट्ट अशी खीर इथे तयार झालेली आहे. आता ही खीर ह्या स्टेजला गॅस बंद करायचा, नाहीतर ही गार झाल्यावर पूर्ण घट्ट होते. तर मग अशा पद्धतीने ही शेवयांची खीर तयार झाली आहे.
तर ही बर्फी बनवण्यासाठी मी कढईमध्ये घेतलंय पाव कप साजूक तूप. हे पहा, इथे तूप आता पूर्णपणे वितळलेलं आहे. आता तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे घेतलं आहे 2.5 कप बेसन, वजनी प्रमाणात हे पाव किलो आहे. हे 2.5 कप बेसन घेतलं. बेसन आपल्याला तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता तूप गरम झालं होतं, त्यामध्ये बेसन टाकलं आणि हे बेसन चांगलं परतून घेते. आता मंद आचेवरती आपण हे पीठ भाजून घेऊ. पीठ भाजून होतंय तोपर्यंत इकडे साखरेचा पाकसुद्धा बनवायला घेते. तर इकडे एका भांड्यात साधारण पाऊण कप म्हणजे अर्धा कप आणि वरती पाव कप एवढी साखर घेतली. त्यामध्ये जेवढी साखर होती तेवढंच पाणी टाकायचं किंवा मग साखर बुडेल इतपत पाणी टाकायचं. आणि हे पाणी टाकल्यानंतर आपल्याला ह्याचा छान एक तारी असा पाक बनवून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरतीच मी हा पाक चांगला उकळून घेतला. आता साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि 2-3 मिनटं पाक उकळला की आपला एक तारी पाक इथे तयार होईल. हा पाक मी इथे चेक करून दाखवते. हे पहा, अशी एक तार तुटली पाहिजे एवढाच आपल्याला पाक पाहिजे, त्याच्या पुढे जाऊ द्यायचा नाही. तर आता हा साखरेचा पाक तयार झाला आहे. तिकडे बघू आपलं बेसन आता किती भाजून झालं आहे ते. साधारण 20 ते 25 मिनटं झालेली आहे. लो टू मिडियम फ्लेमवरती मी हे बेसन भाजून घेते आणि तुम्ही बघू शकतायत आता बेसन छान भाजलं गेलेलं आहे. याचा रंग बदलला आहे, याला चांगलं तूप सुटलं आहे आणि छान पातळ असं हे बेसन इथे भाजून झालेलं आहे. आता हे बेसन अजून आपण 1-2 मिनिट फक्त भाजून घेऊ, म्हणजे याच्यात कुठलीच कसर राहायला नको. थोडाफार काही कच्चा पण ह्यात राहिला असेल तर ते सुद्धा आता निघून जायला पाहिजे. हे पहा, बेसन 2-3 मिनटं पुन्हा छान भाजून घेतलं. आता याच्यात आपण जो एक तारी पाक बनवून घेतलेला आहे तो टाकायचा. मी बेसनमध्ये पाक टाकला, हे थोडं एकजीव केलं आणि लगेचच गॅस बंद करायचा, म्हणजे आपला जो पाक आहे तो अजून जास्त शिजायला नको. तर हे पहा, गॅस बंद केलेला आहे आणि हे सगळं मी एकजीव करून घेते. आणि हे एकजीव करत असतानाच हे आपोआप असं कोरडं व्हायला लागतं. तुम्ही बघू शकतायत हे जे मिश्रण आहे छान घट्ट असं व्हायला लागलंय आणि हे घट्ट झालं की लगेच आपण हे ताटात काढून घेणार आहोत. त्याआधी ताटाला आपल्याला चांगलं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे कुठल्याही ट्रेमध्ये किंवा ताटात आपल्याला जिथे बर्फी सेट करायची आहे त्या ताटाला तेल किंवा तूप लावून घ्यायचं.
आता ह्या ताटामध्ये मी हे जे बेसनाचं मिश्रण होतं हे टाकून घेतलं आणि चमच्याच्या साहाय्यानेच आपल्याला किती जाड किंवा पातळ बर्फी हवी आहे त्या आकारात हे थापून घेतलं. आता हे थापून घेतल्यानंतर यावरती सजावटीसाठी पिस्ता, काजू, बदाम आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट आपण इथे टाकू शकतो. अगदीच काही नाही टाकलं तरी पण चालेल. तर आता हे मिश्रण मी थापून घेतलंय. एक 15 मिनटं असंच सेट होण्यासाठी ठेवू. 15 मिनिटानंतर आपण याची बर्फी कट करून घेऊ. आता हे पहा, 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. हे बेसनचं जे मिश्रण होतं ते चांगलं सेट झालं आहे. आता याची बर्फी कापून घेऊ. तर एक 15 मिनिटानंतर लगेच बर्फी कट करायची आणि त्यानंतर पुन्हा एक 5-10 मिनटं हे मिश्रण असंच ठेवायचं. तर हे पहा, इथे मी ही बर्फी पाडून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही बेसनाची बर्फी इथे तयार झालेली आहे. खूप छान ही चवीला लागते आणि फक्त ह्याच्यात बेसन व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. गुलाबजाम बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण पाक बनवून घेऊ. पाक बनवण्यासाठी इथे मी घेतली आहे 3 कप साखर. वजनी प्रमाणात म्हणाल तर 600 ग्रॅम ही साखर आहे. आता जेवढी आपण साखर घेतली आहे तेवढंच याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे 3 कप साखर घेतली आहे, त्याच प्रमाणात इथे 3 कप पाणी टाकून घेते. आता आपल्याला मध्यम गॅसवरती ही साखर वितळून घ्यायची आहे, म्हणजे याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. पण हा पाक बनवताना हा एक तारी बनवायचा नाही, हा फक्त ही साखर वितळेल इथपर्यंत उकळून घ्यायचा. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपली साखर इथे पूर्णपणे विरघळलेली आहे. आता हे जे साखरेचा पाक आहे हा आपल्याला 5 ते 7 मिनिटं छान उकळून घ्यायचा आहे. पाक चांगला उकळलेला आहे. साखर वितळल्यानंतर 5 मिनिटं हा पाक चांगला उकळून घेतला. आता हा पाक चेक करण्यासाठी अशा पद्धतीने बोटांवरती लावून बघायचा. मधाचं जसं टेक्स्चर असतं तसं आपल्याला हाताला जाणवायला पाहिजे, म्हणजे थोडासा चिकट हा पाक जाणवला की समजायचा आपला पाक तयार आहे. आणि अगदीच पाण्यासारखं जाणवलं तर पुन्हा 5 मिनिटं हा उकळून घ्यायचा. आता पाक इथे तयार झालाय. यामध्ये आपल्याला टाकायची अर्धा चमचा वेलची पावडर. वेलची पावडरसोबतच तुम्ही इथे केशर टाकू शकतात किंवा मग तुमच्याकडे जर कुठला इसेन्स असेल, रोज इसेन्स म्हणा, तर तो सुद्धा तुम्ही इथे टाकू शकतात. आता पाक इथे उकळलेला आहे. गॅस बंद करायचा आणि पाकावर झाकण ठेवायचं, म्हणजे पाक गरमच राहील. तर आता आपण गुलाबजाम बनवायला घेऊ. तर हे रसरशीत असे गुलाबजाम बनवण्यासाठी मी इथे वापरते गिट्सचं इन्स्टंट मिक्स. तर इथे मी एका बाउलमध्ये हे जे गिट्सचं आपण इन्स्टंट मिक्स वापरलं आहे ते काढून घेतलं आहे. हाताने हे थोडंसं असं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर हे आपल्याला भिजून घ्यायचं आहे. हे भिजवण्यासाठी मी दुधाचा वापर केला आहे. तुम्ही हवं तर पाणीसुद्धा वापरू शकतात, पण दुधामुळे गुलाबजाम अजून जास्त टेस्टी लागतात.
आता थोडं थोडं करत याच्यात दूध टाकायचं आहे. तर हे जे 200 ग्रॅमचं प्रीमिक्स आहे हे भिजून घेण्यासाठी आपल्याला साधारण 100 ते 120 ml दूध लागतं. आता हे भिजवताना असं सैलसर भिजवायचं, म्हणजे अगदी मऊसूद आपले गुलाबजाम तयार होतात. कुठलेही गुलाबजाम बनवताना जर तुम्ही हे घट्ट भिजवलं तर आपले गुलाबजाम थोडेसे कडक होऊ शकतात किंवा वातड होतात. तर त्यासाठी गुलाबजामचं जे पीठ असतं ते भिजवून घेताना अशा पद्धतीने सैल असं भिजवायचं आणि अगदी मळून घ्यायचं नाही, फक्त हे दूध किंवा पाण्यात असं एकजीव करायचं. आता हे पीठ भिजून घेतल्यानंतर याचे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेते. आपल्याला किती गुलाबजाम बनवायचे तेवढे गोळे आधीच तयार करून घ्यायचे, म्हणजे एकसारखे गुलाबजाम तयार होतात. 200 ग्रॅमच्या प्रीमिक्सपासून इथे मी 40 गुलाबजाम बनवून घेतले. आता गुलाबजाम वळण्यासाठी हाताला थोडंसं तूप लावायचं आणि त्यानंतर गुलाबजाम वळायला घ्यायचे. यामुळे गुलाबजामला अजिबात तडे जात नाहीत, खूप सुंदर असे गुलाबजाम तयार होतात आणि पटापट वळलेही जातात. तर अशा पद्धतीने मी इथे हे सगळे गुलाबजाम वळून घेते. गिट्सचे हे गुलाबजाम बनवायला एवढे सोपे आहेत की तुम्ही एकट्यानेच हे गुलाबजाम अगदी 15 ते 20 मिनिटात बनवू शकता. आता गुलाबजाम बनवून झालेत, हे तळायला घेऊ. गुलाबजाम तळण्यासाठी मी इथे तुपाचा वापर केला आहे.
आता हे जे तूप आहे हे आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. अगदी कडकडीत गरम करायचं नाही, पण व्यवस्थित हाताला गरम वाफ लागेल इतपत हे गरम करून घ्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. हे गुलाबजाम आपल्याला मंद गॅसवरती तळायचे आहेत, म्हणजे खूप छान असे गुलाबजाम तयार होतात आणि आतपर्यंत हे छान तळले जातात. तर इथे तुपात मावतील एवढे आपल्याला गुलाबजाम टाकायचे आहेत, पण एका वेळी खूप जास्त गुलाबजाम टाकू नका, कारण गुलाबजाम तुपात टाकल्यानंतर हे जवळपास दुप्पट फुलतात. तर त्यामुळे एका वेळी साधारण 10 ते 12 गुलाबजाम किंवा मग तुम्ही किती तूप आणि कढई कशी वापरताय त्या अंदाजाने गुलाबजाम टाका. हे पहा, मी इथे गुलाबजाम आता मंद गॅसवरती तळून घेते. तुपात गुलाबजाम तळल्याने जी गुलाबजामची चव असते ती खूप जास्त पटीने अजून छान लागायला लागते. तुम्ही जे नेहमीचे गुलाबजाम बनवत असाल त्यापेक्षा तुपात तळलेल्या गुलाबजामची चव खूप जास्त पटीने छान लागते. इथे पहा, हे गुलाबजाम आपले छान तळून झालेले आहेत. हे आपण बाजूला काढून घेऊ आणि ह्याच पद्धतीने बाकी आता उरलेले सगळे गुलाबजाम मी तळून घेते. जर हे गुलाबजाम तुम्ही अजून थोडेसे तळले तर तुम्ही याचे काला जामूनसुद्धा बनवू शकता. तुम्ही बघू शकतायत खूप सुंदर हे गुलाबजाम तयार झालेत. अजिबात गुलाबजामला कुठे क्रॅक आलेला नाहीये. अतिशय छान असे गुलाबजाम इथे दिसतायत. आता हे गुलाबजाम आपण पाकात टाकून घेऊ. गुलाबजाम जेव्हा आपण पाकात टाकतो तेव्हा पाक हा गरमच असायला पाहिजे, तेव्हाच गुलाबजाम पाक पूर्णपणे शोषून घेतील. आता हे गुलाबजाम पाकात टाकल्यानंतर एकदा चमच्याने ते छान एकजीव करून घ्यायचं.
आणि त्यानंतर ह्या भांड्यावर झाकण ठेवायचं आणि अर्धा पाऊण तास आपल्याला हे गुलाबजाम असेच ठेवायचे, म्हणजे हा जो पाक आहे तो गुलाबजाममध्ये आतपर्यंत जाईल आणि खूप छान रसरशीत असे गुलाबजाम तयार होतील. हे पहा, इथे मी जवळपास पाऊण तास हे असंच झाकून ठेवलं होतं आणि पाऊण तासानंतर तुम्ही बघू शकताय गुलाबजाम किती छान तयार झालेत. टम्म असे फुगलेले आहेत आणि आतपर्यंत याचा रसरशीत पाक गेलेला आहे. खूप सुंदर असे हे गुलाबजाम दिसतायत आणि चवीला तर खूप भन्नाट लागतात.
ही मिठाई बनवण्यासाठी सगळ्यात आधी एका कढईत आपण 1 चमचा तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप वितळलं की त्यानंतर आपण त्याच्यात 1 वाटी नारळाचा किस घालायचा आहे. तर इथे मी एक अख्खं नारळ घेतलं आहे, ते फोडून खोबऱ्याचा जो काळा भाग असतो तो मी इथे काढून घेतला आहे आणि त्यानंतर खोबरं मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. हा आपल्याला साधारण 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याच्यातलं जे मॉइश्चर आहे ते कमी होईल. आता इथे आपला किस छान परतला गेला आहे. यानंतर याच्यात आपण घालणार आहोत पाव वाटी साय. साय घातल्यामुळे आपली वडी ही खूप छान क्रीमी अशी होणार आहे. त्यानंतर आपण ह्याच्यात घालणार आहोत 1 वाटी दूध. तर दूध हे फ्रीजमधलं गार नसावं, रूम टेम्परेचरला असेल चालेल, गरम असलं तरी चालेल. आता आपल्याला याच्यात घालायचं आहे पाऊण वाटी साखर. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित शिजलं आहे, ते छान कोरडं झालं आहे, त्याची वडी थापता येणार आहे अशी त्याची कन्सिस्टन्सी झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. त्यानंतर ह्या मिश्रणाचे आपल्याला 3 समान भाग करायचे. मी यातले 2 भाग डिशमध्ये काढून घेतले. आता हे जे आपण डिशमध्ये मिश्रण काढून घेतलं आहे ह्याच्यात आपल्याला फूड कलर घालायचा आहे. फूड कलर आपण अगदी किंचित घालणार आहोत, ती वडी छान दिसावी म्हणून, पण ही स्टेप ऑप्शनल आहे, तुम्ही हा कलर टाकला नाही तरी चालेल. तर इथे आपण हिरवा फूड कलर टाकून घेतला आहे, अगदी आपल्याला किंचित असं फूड कलर घालायचा आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या डिशमध्ये मी नारंगी फूड कलर टाकून घेतला आहे आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता अगदी छान असं मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता आपण ह्याच्या वड्या थापून घेऊया. तर वडी थापण्यासाठी एका ताटाला मी तूप लावून घेतलं आहे. त्यानंतर त्या ताटात सगळ्यात आधी जो खालचा लेअर असणार आहे तो आपण हिरव्या रंगाचा ठेवायचा आहे. हिरव्या रंगाचं मिश्रण व्यवस्थित थापून घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला जे आपलं प्लेन मिश्रण आहे म्हणजे जे पांढरं मिश्रण आहे ते ठेवायचं आहे आणि ते पण व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता हे मिश्रणही आपलं छान थापून झालं आहे. आणि आता शेवटी आपल्याला जे आपण नारंगी रंगाचं मिश्रण बनवलं आहे ते ठेवायचं आहे आणि ते पण छान थापून घ्यायचं आहे.
आता इथे आपण ह्या 3 लेअरमध्ये वडींचं मिश्रण थापून घेतलं आहे. आता आपण ही वडी सेट होण्यासाठी हे ताट असंच थंड होऊ द्यायचं आहे किंवा जर फ्रीजला ठेवलं तर एक 10 ते 15 मिनिटात हे मिश्रण सेट होईल. आता इथे हे मिश्रण सेट झालं आहे, आपण ह्याच्या वड्या कापून घेऊया. तर इथे तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या आकारात ह्या वड्या कापू शकता. ह्याप्रमाणे इथे मी आता वड्या कापून घेतल्या आहेत. ह्या वड्या खूप सुंदर दिसतात आणि याची चव तर अगदी अप्रतिम असणार आहे. मोठ्यांना तर ह्या आवडतीलच, पण ह्या कलरफुल असल्यामुळे लहान मुलंसुद्धा आवडीने खातील.
इथे मी एका ताटाला तूप लावून घेते. यासोबतच बटर पेपर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे बटर पेपरचाही वापर करू शकता. आता बर्फी बनवण्यासाठी एका कढईमध्ये 1 वाटी किंवा 1 कप तूप घेतलंय. हे तूप वितळलेलं असलं पाहिजे, नाहीतर मग तुपाचं प्रमाण हे जास्त होतं. तर वितळून घेतलेलं मी 1 वाटी इथे तूप घेतलंय. आता याच्यात 2 वाटी भरेल एवढं आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. ज्या वाटीने किंवा कपाने आपण तूप मोजले त्याच वाटीने 2 वाटी बेसन पीठ टाकलं. अगदी गच्च भरून हे बेसन पीठ घ्यायचं, दाबून असं भरायचं, नाहीतर मग बेसन पिठाचं प्रमाण हे कमी होईल आणि ही आपली जी मिठाई आहे ती तुपकट लागेल. तर इथे आता हे बेसन पीठ टाकल्यानंतर मी छान एकजीव करून घेतलं. गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. साधारण 10 ते 12 मिनटं हे चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकतायत साधारण 12 मिनिटानंतर हे जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित भाजलं गेलं आहे. याचा छान सुगंध यायला पाहिजे. बेसन पिठाने असं तूप सोडलं पाहिजे आणि त्याचा रंग बदलला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. आता बेसन पीठ व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला याच्यात साय टाकून घ्यायची, म्हणजे मलाई टाकून घ्यायची. तर आपली जी घरचीच दुधावरची साय असते ती मी इथे वापरली आहे. अगदीच 1 वाटी नसेल तर किमान अर्धी वाटी तरी ही साय आपल्याला याच्यात टाकायची आहे. साय टाकल्यानंतर हे छान एकजीव करायचं. गॅसची फ्लेम लोच राहील आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे जे मिश्रण आहे हे पुन्हा भाजून घ्यायचं आहे. आता पुन्हा हे जे बेसन पीठ आहे याचा थोडासा रंग बदलेल आणि याला तूप सुटेल इथपर्यंत हे भाजून घ्यायचं. तर पुन्हा 10 मिनटं मी हे भाजून घेते. हे पहा, तुम्ही बघू शकताय 10 मिनिटानंतर हे जे बेसन पिठाचं टेक्स्चर आहे ते छान असं दाणेदार तयार झालेलं आहे. हे जे बेसन पीठ आहे हे आपण जेव्हा चमच्याने असं एकसारखं हलवतो तर तेव्हा हे हलकं फुलकं झालं पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे.
आता याच्यात मी 3 चमचे दूध टाकून घेतलंय.
दूध टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं एकजीव केलं. आता हे मिश्रण पुन्हा 10 मिनिटं भाजून घेऊ. लो फ्लेमवरतीच भाजायचं म्हणजे हे मिश्रण छान भाजलं जाईल.
हे पहा, तुम्ही बघू शकताय लो फ्लेमवरतीच मी हे मिश्रण चांगलं भाजून घेते. याला आता छान तूप सुटलंय, त्यासोबतच तुम्हाला याचा अगदी दाणेदार असं टेक्स्चर दिसत असेल. याचा रंगसुद्धा बदलायला हवा आणि छान तूप सुटायला हवं आणि हे जे मिश्रण आहे ते छान फ्लफी व्हायला हवं. हे पहा, तुम्ही बघू शकता हे मिश्रण आता किती छान असं थोडं फुगून आलंय, म्हणजे हलकं फुलकं झालंय. इथपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे सुरुवातीपासून साधारण 20 ते 25 मिनिटापर्यंत हे मिश्रण किंवा हे जे बेसन पीठ आहे ते छान भाजून घेतलं आहे. आता इथे बेसन पिठाचा रंग बदलला आहे, त्याला छान खमंग असं सुगंध यायला लागला आहे. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर ही जी कढई आहे ही आपल्याला बाजूला उतरवून घ्यायची आहे. आता याच्यात आपल्याला साधारण पाव चमचा भरेल एवढी वेलची पूड टाकून घ्यायची आहे. वेलची पूड टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं. ही कढई गरम असल्यामुळे हे थोडंसं 2 मिनटं तरी आपल्याला असंच छान हलवून घ्यायला लागतं, नाहीतर मग हे जे मिश्रण आहे हे कढईला चिकटू शकतं. तर आता इथे मी 2 मिनटं हे छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात पाऊण वाटी म्हणजे अर्धी वाटी आणि त्याच्यावरती थोडासा एवढा चिरून घेतलेला गूळ टाकलाय. आता गूळ टाकल्यानंतर हे मिश्रण एकजीव करायचं. गूळ जसा जसा वितळेल तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल. हे पहा, तुम्ही बघू शकताय आता गूळ पूर्णपणे वितळला आहे आणि आपलं हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ते अतिशय छान घट्ट असं तयार झालं आहे. म्हणजे आपण याच्या अगदी व्यवस्थित वड्या थापू शकू असं हे मिश्रण आता तयार झालं आहे. आता हे मिश्रण इथे छान घट्ट झाल्यानंतर तुम्ही इथे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता, जर तुम्हाला ह्या बर्फीमध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकायचे असतील तर. हे मिश्रण छान घट्ट झाल्यानंतर आपण ज्या ताटाला तूप लावून घेतलं होतं त्यात हे सगळं मिश्रण काढायचं आणि चमच्याच्या साहाय्याने छान व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. आपल्याला ही बर्फी किती जाड हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने आपण हे मिश्रण पसरून घेऊ शकतो. मी इथे हे मिश्रण छान पसरून घेतलंय. त्यानंतर त्यावरती बदामाचे काप टाकायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे पिस्ता, काजू, बदाम कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकतात किंवा हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आता बदामाचे काप टाकून घेतल्यानंतर चमच्यानेच हे थोडेसे प्रेस करायचे, म्हणजे हे जे काप आहे ते बाहेर निघणार नाहीत. आता 2 तास तरी आपल्याला हे मिश्रण असंच ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा अर्ध्या तासासाठी सेट करायला ठेवू शकता.
2 तास झालेले आहेत. हे मी मिश्रण बाहेरच ठेवलं होतं. आता हे बर्फीचं जे मिश्रण आहे ते अगदी छान सेट झालंय. ह्याच्या मी आता बर्फी कट करून घेते, म्हणजे वड्या पाडून घेते.
तर त्यासाठी आपल्याला हव्या त्या आकारात आपण ह्याच्या वड्या कट करू शकतो.
तर हे पहा, अतिशय छान अशी ही वडी तयार झालेली आहे किंवा बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान याची चव लागते, आकारही खूप छान दिसतोय. आणि अशा पद्धतीने आपली ही बेसन पिठाची बर्फी किंवा मग गुळाचा आपण मोहनथाळ याला म्हणू शकतो इथे तयार.